Hello friends, welcome to my channel. तर आजचा जो आपला ब्लॉग आहे तो असणार आहे कोल्हापूर येथील नरसोबाची वाडी हे दत्तगुरूंचं स्थान इथलं असणार आहे. तर आता आम्ही चाललो आहोत नरसोबाच्या वाडीला, तिथं दत्तगुरूचं स्थान आहे. तर आत्ता आम्ही इथं पोहोचलो आहोत नरसोबाच्या वाडीमध्ये. इथे गाडी पार्क केली आणि आता आपण जाऊया दत्तगुरूंच्या मंदिराकडे. तर आम्ही चाललो आहोत आता. हा जो आहे दुकान वगैरे हा असा परिसर दिसतोय, हा नरसोबाच्या वाडीचा आहे. इथं वरती बोर्डवर नाव दिसतंय श्री नृसिंहवाडी दत्त मंदिर स्थान. हा समोर जो आहे औदुंबराचा वृक्ष आहे. आणि हा जो परिसर आपण बघताय तर हे आहे गुरुपीठ. इथे स्वामी समर्थांचं मंदिर आहे. हा गुरुपीठचा परिसर आहे, आपण बघू शकतोय व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर आपण आता पुढे हे बघितल्यानंतर पुढे जाऊया आपण दत्तगुरूंच्या मंदिराकडे. हा जो परिसर आहे हा मंदिराचा एंट्रन्स आहे. दुकानं वगैरे आपण बघू शकता साईडला. तर इथूनच आत मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे. आता आम्ही आलो इथं मंदिराकडे. हे जे समोर दिसतंय हे दत्तगुरू दत्तगुरू माऊलींचं मंदिर आहे. समोर आपल्याला मूर्ती दिसते दत्तगुरूंची. हा समोर जो आपल्याला मंदिराचा परिसर दिसतोय, कडेलाच कृष्णा नदी आहे. panchganga आणि कृष्णा नदीच्या संगमावरती हे दत्तगुरूंचं मंदिर वसलेलं आहे. हा आजूबाजूचा सगळा परिसर आहे आणि समोर दत्तगुरूंचं मंदिर आहे, आपण पाहू शकताय. हे आहे शिवचिदंबर मंदिर, म्हणजे थोडक्यात महादेवाचं मंदिर आहे. आणि हे आहे श्रीराम मंदिर. हा इथला मंदिराचा परिसर आहे. आणि हा दिसतोय हा घाट आहे, कृष्णा नदीचा घाट आहे. त्याच्यानंतर पुढे आपण हा आहे धार्मिक विधी हॉल. इथे जसं की मंग मंगळ ग्रह दोष किंवा कालसर्पयोग अशा प्रकारचे इथे पूजा वगैरे ब्राह्मणांच्या हातून केले जातात.
स्वाहा ऐं ह्रीं केतवे नमः स्वाहा, ऐं ह्रीं केतवे नमः स्वाहा, ऐं ह्रीं केतवे नमः स्वाहा, ऐं ह्रीं केतवे नमः स्वाहा. गुरुचं पाठबळ सगळ्यांना लाभावं.
तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.